नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत संजीवनी प्रतिष्ठान शिक्षणशास्त्र महाविद्यालय कुरुंद, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, शैक्षणिक वर्ष 2025-26, द्वितीय वर्ष. मी कोल्हे पूर्वा गोरक्ष, विषय उद्योजकता विकास व उत्पादनाचे विकसन या विषयाचे प्रात्यक्षिक कार्य आपण पूर्ण करणार आहोत. या विषयाचा अभ्यास करत असताना इयत्ता 5वी ते 8वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना व्याकरण हा विषय महत्त्वाचा असतो. यामध्ये असंच एक विषय म्हणजे काळ. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काळाचे प्रकार माहीत असणं गरजेचं आहे. तर मग काळ हे कशामध्ये येतं? तर विषय मराठी व्याकरण या प्रकाराविषयी माहितीचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, काळाचे प्रकार मुख्य 3 प्रकार पडतात. एक वर्तमान काळ, 2 भूतकाळ आणि 3 भविष्यकाळ. या प्रत्येकाचे 4 उपप्रकार आहेत जे क्रियेची स्थिती दर्शवतात. विद्यार्थी मित्रांनो, साधा काळ, अपूर्ण काळ, पूर्ण काळ आणि रीतिकाळ. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काळाचे प्रकार व त्याबद्दल माहिती पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या क्रमांकावर येतो वर्तमान काळ. मग वर्तमान काळ कशाला म्हणायचं? तर वर्तमान काळ म्हणजे क्रिया चालू आहे किंवा नुकतीच घडली आहे हे दर्शवणारा काळ होय. यात क्रियापदाच्या रूपावरून क्रिया सध्या सुरू असल्याचे कळते. उदाहरणार्थ, मी अभ्यास करतो किंवा सुरेश गाणे गातो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या वाक्यामधून क्रिया सध्या सुरू असल्याचे दिसते. तर वर्तमान काळाचे मुख्य प्रकार. वर्तमान काळात सामान्यतः 2 प्रकार आढळतात. एक पहिला प्रकार साधा वर्तमान काळ. जेव्हा क्रिया आता घडते असे स्पष्ट होते तेव्हा साधा वर्तमान काळ वापरतात. उदाहरणार्थ, सूर्य पूर्वेला उगवतो किंवा पाणी उकळते. दुसरं अपूर्ण वर्तमान काळ. एखादी क्रिया अजूनही चालू आहे हे दर्शवण्यासाठी अपूर्ण वर्तमान काळ वापरला जातो. उदाहरणार्थ, मी अभ्यास करत आहे किंवा ती गाणे गात आहे.
या वाक्यांत क्रिया पूर्ण झालेली नाही. वर्तमान काळाचा उपयोग सध्या घडणाऱ्या किंवा नेहमी घडणाऱ्या क्रिया दर्शवण्यासाठी, सत्य किंवा सामान्य घटना सांगण्यासाठी, जसे की पाणी 100 अंश सेल्सिअसवर उकळते. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण दुसरा काळाचा प्रकार पाहणार आहोत, तर भूतकाळ. भूतकाळ कशाला म्हणायचं? भूतकाळ हा व्याकरणात वापरला जाणारा एक काळ आहे, जो भूतकाळात घडलेल्या किंवा पूर्ण झालेल्या क्रिया दर्शवतो. मराठी व्याकरणात भूतकाळाचे मुख्य प्रकार साधा भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ आणि रीती भूतकाळ हे आहेत. प्रत्येक प्रकार भूतकाळातील क्रियेच्या स्थितीनुसार आणि वेळेनुसार वापरला जातो. भूतकाळाचे प्रकार आणि उदाहरणे पुढीलप्रमाणे. 1. साधा भूतकाळ. भूतकाळात एखादी क्रिया घडली एवढेच दर्शवतो. उदाहरणार्थ, तो शाळेत गेला. 2. दुसरा काळ, अपूर्ण भूतकाळ. भूतकाळात एखादी क्रिया सतत चालू होती, परंतु ती पूर्ण झाली नव्हती हे दर्शवते. उदाहरणार्थ, तो चालत होता. तिसरं, पूर्ण भूतकाळ. भूतकाळात एखादी क्रिया पूर्णपणे संपलेली आहे हे दर्शवण्यासाठी याचा वापर होतो. उदाहरणार्थ, तो आला होता. 4. रीती भूतकाळ. रीती भूतकाळाला थोडक्यात सातत्यपूर्ण भूतकाळ असेही म्हटले जाते. भूतकाळात एखादी क्रिया सातत्याने घडत होती आणि ती पूर्ण देखील झाली होती असे दर्शवण्यासाठी याचा वापर होतो. उदाहरणार्थ, तो लिहित असे. थोडक्यात, भूतकाळ हे भूतकाळातील घटना किंवा स्थिती व्यक्त करण्याचे एक महत्त्वाचे व्याकरणीय साधन आहे, जे आपल्याला भूतकाळातील घटनांबद्दल माहिती देते. चला तर मग आपण तिसरा प्रकार बघूया. सर्व प्रकार म्हणजे भविष्यकाळ. मग भविष्यकाळ कशाला म्हणायचं? विद्यार्थी मित्रांनो, व्याकरणात भविष्यकाळ म्हणजे क्रियापदाचा असा काळ जो भविष्यात घडणाऱ्या क्रिया किंवा घटना दर्शवतो. ही क्रिया अद्याप झालेली नसते, परंतु ती भविष्यात कधीतरी घडेलच. भविष्यकाळाचे साधारणपणे चार प्रकार आहेत, जे साध्या भविष्यकाळापासून सुरू होतात आणि त्यामध्ये भविष्यात घडणाऱ्या विविध क्रियांचे वर्णन समाविष्ट असते.
विद्यार्थी मित्रांनो, भविष्यकाळ म्हणजे काय? भविष्यकाळातील क्रिया. भविष्यकाळ हा क्रियापदाचा असा रूप आहे जो भविष्यात होणाऱ्या क्रिया किंवा घटनांबद्दल माहिती सांगतो. उदाहरणार्थ, मी उद्या शाळेत जाईल. ती पुस्तक वाचेल. भविष्यकाळाचे प्रकार. 1. भविष्यकाळ सामान्यतः चार प्रकारांमध्ये विभागला जातो. त्यामध्ये 1. साधा भविष्यकाळ. भविष्यात घडणारी एक साधी क्रिया दर्शवतो. उदाहरणार्थ, मी गृहपाठ पूर्ण करेन. 2. भविष्यकाळात सुरू असलेली क्रिया. भविष्यकाळात एका विशिष्ट वेळेपर्यंत क्रिया सुरू असेल हे दर्शवतो. उदाहरणार्थ, ती सकाळी 10 वाजता वर्गात उपस्थित राहील. 3. पूर्ण भविष्यकाळ. भविष्यकाळात एक क्रिया पूर्ण झाली असेल किंवा पूर्ण होण्याची शक्यता आहे हे दर्शवतो. उदाहरणार्थ, त्यांनी शुक्रवारपर्यंत सबमिशन पूर्ण केले असेल. 4. पूर्ण भविष्यकाळात सुरू असलेली क्रिया. भविष्यकाळात एका विशिष्ट वेळेपर्यंत एक क्रिया सुरू असेल आणि सुरू राहणार असेल हे दर्शवतो. उदाहरणार्थ, तो डिसेंबरपर्यंतच येथे 5 वर्षे काम करत असेल. मराठी भाषेचा अभ्यास करत असताना सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे व्याकरण आणि या व्याकरणामध्ये काळ हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. विद्यार्थी मित्रांनो, आणि हे प्रात्यक्षिक करत असताना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत संजीवनी प्रतिष्ठान शिक्षणशास्त्र बीएड कुरुंद यामध्ये आदरणीय श्री काळे सर यांचे मार्गदर्शन मला लाभले आणि यांच्या मार्गदर्शनाने मी हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. तरी मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.